अहमदपूर परिसरात आढळली 9 फुटाची मगर. ब्रह्मवाडी शिवारात वनविभागानं सर्पमित्राने भली मोठी मगर पकडली. ब्रह्मवाडी शिवारात केशव घुगे यांच्या गोठ्याजवळ शेताच्या कालव्यात रात्री 12 ते 1च्या सुमारास शेतकरी केशव घुगे यांना भली मोठी मगर दिसून आली. केशव यांनी सकाळी पहाटे 4 ते 5च्या सुमारास अहमदपूर येथील वनविभागाशी संपर्क साधला आणि अहमदपूर वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र सिद्धार्थ काळे यांना ताबडतोब कॉल केला आणि सर्पमित्र काळे यांच्या सर्व टीमने घटनास्थळी धाव घेतली. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास या विभागाचे कर्मचारी सर्पमित्र सिद्धार्थ काळे, कान्हा पांचाळ, भानुदास ससाने, गजानन कांबळे, आशिष कलुरे यांनी 2 तासाच्या परिश्रम घेऊन यशस्वीरित्या त्या मगरीला ताब्यात घेतलं आणि त्या मगरीला वनविभाग ऑफिस अहमदपूर येथे कसल्याही प्रकारची इजा न होऊ देता सुरक्षित पोहोचवलं आहे.